श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, घरातील प्रत्येक माणसाची प्रगती व्हावी ही प्रत्येक महिलेची एक इच्छा असते की माझे पती आहेत, माझी मुलं आहेत, माझे सासरे आहेत, माझे दीर आहेत, माझे भाऊ आहेत, ह्या सर्वांची प्रगती व्हावी हे घरातील प्रत्येक महिलेला वाटत असतं. प्रत्येक महिला ही घरातील पुरुष व्यक्तींची प्रगती व्हावी यासाठी एक ना अनेक उपाय करत असते, एक ना अनेक पारायणं करत असते, अनेक देवांना भजत असते, अनेक देवांच्या जाऊन मंदिरामध्ये पाया पडत असते, अनेक देवदेवतांना नवस सायास करत असते. पण काही वेळेस काय होतं, हे सर्व करूनही त्या बिचारीच्या इच्छा मात्र पूर्ण होत नाहीत किंवा कुठेतरी काहीतरी घोडं पाणी पितंय असं तिला वाटतं की बाबा रे, मी एवढी सगळी सेवा करते, मी देवाचं एवढं सगळं करते, पण मला काहीच बदल का बरं जाणवत नाही? आणि काही लोक काही न करता त्यांच्या जीवनामध्ये किती सारे बदल आहेत. ही लोक कधीही देवाला भजतही नाहीत किंवा कधी देवांचं नामस्मरणही करत नाहीत, तरीही यांचं सर्व काही खूप छान कसं आहे? तर याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या घरातही तुमचे जे कोणी पुरुष मंडळी असतील, नव्हे तर तुमच्या ज्या भगिनी असतील, तुमच्या मुली असतील, तुमच्या सुना लेकी ज्या कोणी असतील, प्रत्येकाची जर तुम्हाला प्रगती हवी असेल तर अतिशय छान असा उपाय मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पुन्हा सांगते, स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे एकही शंका राहणार नाही. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर उपाय असा आहे की आपण म्हणतो ना की देवाचं असं केल्याने खरंच असं होतं का, आणि खरंच एवढी ताकद असते का की सर्वच जण स्वामी स्वामी करतात. आता काहींची तर असे म्हणणं असतं की फक्त नुसतं देवदेव देवदेव केल्याने सर्व काही होतं का, मग कष्ट करण्याची काय गरज आहे? अगदी खरं, पण कष्ट हे करावेच लागणार. कष्ट देवांनाही चुकलेलं नाही, अगदी श्री रामचंद्र प्रभूंनाही वनवास चुकलेला नाही, तर तुम्ही आम्ही कोण आहोत? कोणी नाही. जे काही कर्म आपण आधी केलेले आहेत, आत्ता करत आहोत, हे सर्व आपल्याला इथं सर्व भोगून आपल्याला देहत्याग करून जायचं असतं. म्हणून कसं असतं, जे काही पूर्वकर्म आहेत त्या पूर्वकर्मांची जोपर्यंत आपण इथं फेड करत नाहीत तोपर्यंत आपल्याला जे काही सुख आहे किंवा जे काही समाधान आहे तोपर्यंत ते सुख समाधान आपल्याला लादणार नाही. कारण गुरुचरित्र झालं, त्याचप्रमाणे स्वामीचरित्र सारामृत झालं, यामध्येही त्याचप्रमाणे शिवलीला अमृत ग्रंथ झाला, या सर्वांमध्ये असं दिलेलं आहे की पहा, आत्ताच्या जन्मामध्ये आपण कितीही देवदेव जरी केला, आपण कितीही पारायण केली, आपण कितीही देवदर्शन करून आलो, तरीही आपल्याला आपण म्हणतो ना इफेक्ट का नाही जाणवत, मी एवढं सगळं करते मग मला प्रचिती का नाही येत? आणि तो व्यक्ती काही करत नाही, XYZ व्यक्ती, तरीही त्याचं खूप सारं चांगलं आहे. तो कधी देवालाही जात नाही, कधी देवपूजाही करत नाही, कधी देवांनाही भजत नाही, पण तरीही त्याचं का चांगलं आहे?
त्याची 10 बोटं तुपामध्ये आहे, परंतु माझ्या बोटांनी साधं तेलही निघत नाही, असं का? तर त्याचं कारणच हे आहे की पूर्वकर्म, आपले पूर्वकर्म काय आहेत हे आपणाला माहिती नसतं आणि जोपर्यंत आपल्या पूर्वकर्मांची फेड होत नाही तोपर्यंत आपलं दुःख सरत नाही, दुःख संपत नाही, दुःख कंटिन्यू चालू राहतं. आणि आपण म्हणतो ना की फक्त देवदेव केल्याने सर्व काही साध्य होतं का? तर हो, त्याचं उत्तरच हे आहे, हो होतं, सर्व साध्य होतं. असं म्हणणं म्हणजे तुम्ही जे कर्म करता, कर्म करताना ज्या काही तुम्हाला अडीअडचणी येतात, ह्या अडीअडचणीतून जर तुम्हाला सहजरित्या मार्ग हवा असेल, तुमचं जे जीवन काटेमय आहे ते काटेमय जीवन जर तुम्हाला स्टॉप करायचं असेल, हे पहा, भोग हे भोगावे लागणार आहे, पण त्या भोगांची तीव्रता जर शमली किंवा मंदावली तर ते भोग भोगायलाही काही वाटणार नाही. परंतु काहीही न करता जर भोग भोगायचे जर असतील तर सोपं नाही, सोपं नाही. गुरुचरित्राचं पारायण ज्यांनी केलं आहे त्यांना सर्वांना माहिती आहे की गुरुचरित्राच्या प्रत्येक आणि प्रत्येक अध्यायामध्ये पूर्वकर्माची कहाणी, त्याचप्रमाणे पूर्वकर्माचे जे काही फळं आहेत ते भोगल्याच्या नंतरच प्रारब्ध किंवा मोक्ष मिळतो आणि तो मोक्ष मिळवण्यासाठी किती जीवाची ओढाताण करावी लागते हे सर्व त्यामध्ये दिलेलं आहे. आत्ता तुम्हाला जर चांगले कर्म केले तरच तुमचे पूर्वकर्म जे आहेत ते धुतले जाणार आहे आणि पुढचा जन्म, आत्ताचा जन्म हा सुखी होणार आहे, आपल्या पुढच्या पिढ्याही सुखी होणार आहे. तर त्यासाठीच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हा उपाय सांगणार आहे. तर उपाय काय आहे? उपाय अगदी साधा सोपा आहे. फक्त एक जो मंत्र सांगणार आहे, या मंत्राचं पठण तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी करा, सकाळी उठल्यानंतर न करा किंवा दिवसभरात कधी जरी केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. किती दिवस करायचं? कितीही दिवस करू शकता. 11 दिवस, 21 दिवस, 51 दिवस, 108 दिवस, अगदी 365 दिवस जरी म्हटलं तरी करू शकता. कारण आपल्याला आपल्या घराची, मुलाबाळांची, पतीची किंवा सासर माहेर दोन्हीकडची जर प्रगती हवी असेल, दोन्ही घरी जर बरकत हवी असेल, दोन्ही घरी लक्ष्मी माता नांदावी, दोन्ही घराला कोणतेही दोष लागू नयेत आणि दोन्ही घरं सुखासमाधानाने आरोग्यपूर्वक व्यवस्थित अशी संपन्न राहावी, त्याचप्रमाणे संतती, संपत्ती, धन या कशाचीही कमी भासू नये, यासाठी आपल्याला जे मी मंत्र किंवा जे काही स्तोत्र तुम्हाला सांगणार आहे या स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल ताई या स्तोत्राचं पठण किती वेळा करायचं? तर या स्तोत्राचं पठण तुम्हाला 108 वेळा करायचं आहे. रोज तुम्हाला 108 वेळा या स्तोत्राचं पठण करायचं आहे. स्तोत्र हे तुम्हाला गुगल किंवा यूट्यूबवरती सहजरित्या मिळून जाईल. ज्यांना वाचणं शक्य नाही, ज्यांना वाचता येत नाही त्यांनी फक्त श्रवण जरी केलं तरी चालेल. पण श्रवण करतानाही काहीतरी काम करताय आणि ते श्रवण करताय असं नाही, तर श्रवण करतानाही तुम्हाला काय करायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवून तुमच्या देवघराच्या समोर एक स्वच्छ आसन टाकून बसायचं आहे. नंतर यूट्यूबला लावून द्या हात जोडून तिथे बसा, काउंटिंग बोटावरती करा, जपमाळ हातात घेऊन करा तरीही चालेल. फक्त कानावरती जरी पडलं तरीही तुमचं 2 ते 3 दिवसामध्ये हे स्तोत्र पाठ होणार आहे. स्तोत्र कोणतं आहे? तर स्तोत्र श्री अक्कलकोट स्वामी आईचं जे स्तोत्र आहे, श्री अक्कलकोट स्तोत्र, श्री स्वामी समर्थ अक्कलकोट स्तोत्र असंही म्हटलं तरीही तुम्हाला यूट्यूबवरती भेटून जाईल, किंवा फक्त श्री अक्कलकोट स्तोत्र असं जरी म्हटलं तरीही भेटून जाईल, किंवा स्वामी समर्थ अक्कलकोट स्तोत्र असं जरी म्हटलं तरी भेटून जाईल. या स्तोत्राचं पठण तुम्हाला पुन्हा सांगते 108 वेळा करायचं आहे. रोजच्या रोज तुम्ही 108 वेळा जर या स्तोत्राचं पठण जर केलं, निश्चित सांगते पुढचे 3 दिवस नाही तर 24 तासाच्या आतमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी इफेक्ट जाणवेल. हां, इफेक्ट काय असं तूप खाल्ल्याच्या नंतर लगेच रूप येतं असं नाही, हळूहळू इफेक्ट आपल्याला जाणवतो, पण हा इफेक्ट जाणवतो हे मान्य करणंही तितकंच गरजेचं आहे. नाही तर काही लोकांचं कसं आहे, इफेक्ट ह्या सेवांमुळं उपायांमुळं जाणवतं हे त्यांनाही माहिती असतं, पण त्यांना ते मान्य करायचं नसतं. ते म्हणत असतात आम्ही कष्ट केलं, आम्ही प्रयत्न केले म्हणून हे साध्य झालं. हो, यापूर्वीही तुम्ही प्रयत्न करत होते, कष्ट करत होते, पण तुम्हाला साध्य होत नव्हतं आणि ही सेवा चालू केल्याच्या नंतर मात्र साध्य झालं. हेही मान्य करायला खूप मोठं मन लागतं, किंवा हे जर मान्य केलं आणि स्वामीही आपली परीक्षा घेत असते किंवा स्वामीही आपल्याकडे पाहत असते की हा लबाड किंवा ही लबाड मान्य करेल का की हे जे काही भेटलेलं आहे किंवा जे काही दिलेलं आहे हे सर्व स्वामी आईच्या कृपेमुळे मला भेटलेलं आहे आणि मी भाग्यवान आहे की स्वामी आईंनी माझ्याकडनं ही सेवा करून घेतलेली आहे. त्याच्यामुळं कसं आहे, कोणतीही गोष्ट करताना मनोभावे जर केली, इथनं मनातनं जर केली तर निश्चित त्याचं फळ आपल्याला मिळतं. भलेही आपल्या प्रारब्धानुसार फळ मिळायला थोडाफार मागं पुढे होईल, थोडाफार वेळ लागेल, थोडाफार इकडं तिकडं होईल. म्हणजे नाही का, कधी कधी कसं असतं, म्हणतात ना टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. आपले जर कर्म मागचे कसे आहेत हे आपल्याला आजच्या याच्यामध्ये, आजच्या जन्मामध्ये माहिती नाही, म्हणून आपल्याला कळत न कळत टाक्याचे घावही सोसावे लागतील. पण टाक्याचे घाव जर सोसले तर पुढे जाऊन देव पण आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आज जर कष्ट सहन केलं, आज जर त्रास जर सहन जर केला तर पुढे जाऊन आपल्याला सुख आणि सुखच आहे. आणि सुखाची व्याख्या ही प्रत्येकाची वेगळी आहे, प्रत्येकाच्या विचारसरणीवरती त्याची सुखाची व्याख्या डिपेंड असते. म्हणजे कसं असतं, काही जण जे चटणी भाकर खातात त्यामध्येही सुख मानतात, काही जण रोज पंचपक्वान्न खातात तरीही त्यांना ते त्यामध्ये सुख मानत नाही. म्हणजे प्रत्येकाची विचारसरणी डिपेंड करते की सुख कशामध्ये मानायचं. म्हणून सांगते की तुम्हाला सुख कशात मानायचं हेही तुम्ही प्रथम ठरवा, इच्छा कोणती आहे हीही प्रथम एकदा व्यक्त करा. आणि आत्ताचं जे स्तोत्र सांगितलं अक्कलकोट स्वामी समर्थ आईचं जे स्तोत्र आहे, हे स्तोत्र अक्कलकोट स्वामी स्तोत्र हे स्तोत्र तुम्ही पठण करताना कोणतीही इच्छा बोलायची तुम्हाला गरज नाही आहे, कारण स्वामी आई ब्रह्मांड नायक आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. तिला माहिती आहे आपल्या लेकराला काय हवं आहे, कधी द्यायचं आहे, कोणत्या वेळी द्यायचं आहे, कोणती योग्य वेळ आहे त्यावेळेसच ती देईल. आपण कितीही आग्रह केला तरीही ती त्यावेळेस भेटणार नाही. पहा, लहान बाळ असतं, लहान बाळ आपल्याकडे येतं आणि लहान बाळ आपल्याकडे काहीतरी मागत असतं. समजा गरम गरम पोळी आहे किंवा गरम गरम काहीतरी तुम्ही बनवलं आणि ते त्या बाळाचं खूप आवडीचं आहे आणि त्याला आत्ताच पाहिजे, मला आत्ताच पाहिजे ते म्हणतं. पण आपण काय म्हणतो, नाही बाळा भाजल, आत्ता नाही देणार, नाही देणार. आपण त्याला एखादा फटकाही देतो किंवा आपण काय म्हणतो, थांब ना जरा, ओरडतो पण, रागवतो पण आणि त्याला लेट देतो. पण त्या बाळाची इच्छा काय असते, आत्ताच द्यावी. पण आईची इच्छा काय असते, नाही माझ्या लेकराला त्रास होईल आत्ता दिलं तर, आत्ता नाही द्यायचं. तसंच स्वामी आईचं आहे किंवा तसंच तुम्ही ज्या देवतांना मानता त्या देवतांचं आहे. ते आपण कितीही आग्रह जरी केला पण ती वेळ जर आपल्यासाठी योग्य नसेल, जे आपण मागतोय ते जर आपल्यासाठी योग्य नसेल तर ते आपल्याला निश्चित भेटणारच नाही. कारण कसं आहे, आत्ता ते देताना देतील पण पुढे जाऊन जर ती वस्तू आपल्याकडनं जर कोणीतरी हिरावली तर त्याचा जो त्रास होईल तो त्रास आपण सहन करू शकणार नाही, हेही स्वामी आईला माहिती आहे. म्हणून स्वामी आई ज्यावेळेस आपली वेळ येणार आहे त्यावेळेस भरभरून देणार आहे. देताना इतकी देईल, इतकी देईल की आपली जी झोळी आहे ती झोळीही कमी पडेल, भरभरून देईल. फक्त मनामध्ये संयम धरा. संयम जर धरला तर सर्व काही निश्चित तुम्हाला भेटणार आहे, वेळेतच भेटणार आहे. फक्त मनामध्ये संयम ठेवा. जे काही कर्म करत आहात ती कर्म करत चला, जे काही कार्य करत आहात ते करत चला. निदान नामस्मरण तरी करत चला. नामस्मरणामध्ये सुद्धा खूप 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 मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे, कारण आपण जी सेवा करतो त्या सेवेचं फळ, त्या सेवेचा मेवा हा आपल्याला निश्चित भेटणार आहे. म्हणून जे काही करणार आहात ते मनोभावे करा, निश्चित त्याचं फळ भेटणार आहे. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.